आहे मी माझ्या गावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला.
हाय हॅलो नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनल. कसे आहात सगळे? चांगले ना? मी पण चांगलीच आहे. तर आज आहे इथं नवरींचा म्हणजे मेहंदीचा कार्यक्रम, घनदळाचा कार्यक्रम.
आणि आमच्याकडे आहे ना, आम्ही घनदळ्याचा कार्यक्रमच म्हणतो, म्हणजे घण दळणं.
आणि
पण काही ठिकाणी म्हणजे हळद दळणं असे बोलतात. आमच्याकडे पण असे बोलतात हळद दळणं, पण आम्ही जास्तीत जास्त इथे घनदळ्याचंच कार्यक्रम बोलत असतो. तर आता इथं आहे ना जात्यावरची गाणी जी असतील ना घनदळ्याची, ते तुम्हाला ऐकायला मिळतील.
त्याच्यानंतर आहे ना मी इथे नवरींचे काही फोटोशूट केलेले आहेत. तिची मेहंदीची रस्म होती ती.
हाय नावांग्याची सांगते नवीन वयाले बाय तैलियान जापोंग्याची हार हरीला पार पडीला हौशीच्या वया मनात ताट्या बनात कोणता हवाचा गाणा गाय मोठी वरकी नैना भारत इळा गाईळा लवंगाचा याच्या कमरी काय.
हा, मला एक मिनिट फक्त मला हे घेऊ.
तर इथे आहे ना ही माझी काकू आहे, म्हणजे नवरींची आई, आणि माझी आत्या आहे ही. तर ह्या पण इथे आलेल्या म्हणजे फोटो काढायसाठी, सगळ्यांचे फोटो काढणं सुरू आहे. म्हणजे एकाच दिवशी ते मेहंदीचा बी ceremony ठेवलेली आहे आणि हळदीची ceremony पण ठेवलेली आहे, म्हणजे हळद दळायचा कार्यक्रम असा आहे.
सैनाले का मैनाले माणिक मोती जय भीम.
तर तुम्ही इथं आता ऐकलेलं असतील घनदळ्याचे गाणे जे असतात ना ते बायांनी इथं म्हटलेले आहे छान छान. आता इथे आहे ना म्हणजे मेहंदीचा फोटोशूट करणं सुरू आहे. आणि
ना चालते. काय नाही पिक्चरचं बी गाणं चालते.
तर बायांनी आहे ना इथे छान छान म्हणजे घनदळ्याचे कार्यक्रमाचे गाणे म्हटलेले होते आणि हळद दळ्याचे गाणे आणि मधामध्येच काही पिक्चरचे पण गाणे म्हटलेले आहेत. असते बायांची कॉमेडी असते एक.
जाणार आहे ब्लॉगिंग मध्ये. हा, ब्लॉगिंग मध्ये जाणार आहे पण सगळे.
तर आता हा आहे ना माझ्या काकाचा मुलगा आहे मोठा, म्हणजे प्रगतीपेक्षा मोठा भाऊ. आणि तर म्हणजे आमच्यापेक्षा सगळ्यात लहान भाऊ आहे आमचा, म्हणजे प्रगती बी खूप लहान आहे आमच्यापेक्षा सगळ्यापेक्षा.
हा हा हा.
आणि ही माझ्या ताईची मुलगी आहे.
जय भीम. त्यांनी दादा जयंती सणाला काही कमी नाही मला माझ्या संसाराला, काही कमी नाही मला माझ्या संसाराला.
ती लाईन येते, येत बी नाही. जाय मग तिकडं.
साडी.
तर आता इथे आहे ना, ज्याने ज्याने मेहंदी काढलेली असतात त्यांचेच फोटो काढणं सुरू होते. आमची काही मेहंदी काढायला नव्हती, त्याच्यामुळे आम्ही काही आलो नव्हतो. तर इथे ही ती माझी आजी होती, दोन्ही बी आज्या होत्या आणि हे माझे काकू आहेत, ते पण आलेले आहेत. तर चला आता व्हिडिओचा एंड कर.